प्रेक्षकांनो नमस्कार, मी MUKESH SHINDE. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बुद्ध, फुले, शिवशाहू, आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. आंबेडकरी चळवळीचं फार मोठं योगदान ह्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि फार जागृत आपल्या हक्क आणि अधिकारासाठी सक्षम असणारी ही सामाजिक व्यवस्था आहे. आंबेडकरी चळवळीतलं राजकारण हे जरी अपयशी जरी असलं तर धम्मकार्याच्या माध्यमातून आजही हा समाज मोठ्या प्रमाणामध्ये लढाऊ आहे, संघर्ष करतो आहे, हक्क आणि अधिकाराच्या प्रती जागरूक आहे. आणि म्हणून आंबेडकरी राजकीय चळवळीला यश मिळत नाही, धम्मकार्य संघटितपणे पुढे जात नाही, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यातसुद्धा अपयश येतं. अशा संभ्रमित आणि संशयित वातावरणामध्ये आज आंबेडकरी चळवळीतले जे युवा कार्यकर्ते आहेत ते नैराश्य व्यक्त करतात. त्यांना कुठंतरी ही चळवळ यशस्वीरित्या पुढे जावी असं मनोमन वाटतं. परंतु सध्याचं सामाजिक वातावरण हे अत्यंत दूषित, कुलुषित, संभ्रमित, संशयित आणि गोंधळलेलं झालेलं आहे. आपण पाहिलं असेल, महाबोधी विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळण्याच्यासाठी जो आंदोलन सुरू आहे, अनेक मार्गांना आंदोलन सुरू आहे. प्रत्येक गट, पक्ष हा आग्रही आहे आणि ह्या वातावरणामध्ये नागपूरमधील एका कार्यक्रमामध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडे जे ज्येष्ठ रिपब्लिकन नेते आहेत, अनेक आंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग रा लाभला. ते आमदार आणि खासदार म्हणून त्यांनी काम केलं. चळवळीतले वरिष्ठ नेते आहेत. त्यांच्यावर एका प्रकारे तिथल्या अनुयायांनी बहिष्कार घातला. त्यांना त्या कार्यक्रमाच्या स्थळाहून गो बॅक म्हटलं गेलं, त्यांचा अवमान केला गेला.
आणि ह्या घटनेच्या नंतर समाजवर्तुळामध्ये, समाजमनामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही त्याचं समर्थन करतायत, काही त्याला विरोध करतायत. समाज माध्यमातून लोक व्यक्त होत आहेत. आज आंबेडकरी विचाराची जी चळवळ आहे, मग ती धम्म चळवळ असेल, ती राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक चळवळ असेल, ती कात टाकते का? ती कट्टरपंथी होत चालली आहे का? किंवा ह्या चळवळीमध्ये सुसूत्रता नसल्यामुळे, एकसंघपणा नसल्यामुळे ही सैरवैर संभ्रमित झालेली आहे का? असे वेगवेगळे प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. आणि कवाडे सरांना त्या ठिकाणी अशा पद्धतीचा अवमान करणं हे चुकीचं म्हणणारे जे आहेत आणि जे बरोबर म्हणणारे आहेत त्यांच्यामध्ये मोठा संभ्रम आणि गोंधळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, राजकीयदृष्ट्या सांगितलं जातं आहे की जोगेंद्र कवाडे सर यांच्या पक्षानं एकनाथ शिंदे यांच्या पक्षाबरोबर आघाडी केली. तसं असेल तर आत्ता अगदी अलीकडच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेने सेनेने सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या राजकीय पक्षाशी आघाडी केली. रामदास आठवले यांचा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडीमध्ये, युतीमध्ये आहे. प्रत्येक राजकीय पक्ष, गट, नेता हा येथील प्रस्थापित सावकारपेशी, भांडवलदार पक्षाशी सलगी करून आहे, काहीतरी राजकीय लाभ मिळवत आहे किंवा तसा प्रयत्न करत आहे. आणि ह्या सगळ्या संभ्रमित अवस्थेमध्ये चळवळ ही भ्रमिक झालेली आहे, ही सैरवैर झालेली आहे. एकसंघपणा नाही, संघटितपणा नाही, समन्वय नाही आणि इथे प्रत्येकजण एक दुसऱ्यावर आरोप आणि प्रत्यारोप करतोय. आपलीच भूमिका स्वच्छ कशी हे प्रत्येकजण सांगतोय आणि प्रत्येकजण ह्या ठिकाणी ह्या चळवळीकडे राजकीय अंगाने पाहतोय. परंतु ह्याच राजकीय, सामाजिक धम्म चळवळीला यश मिळत नसल्यामुळे एक मोठं नैराश्याचं वातावरण समाजामध्ये निर्माण झालेलं आहे.
आणि म्हणून जोगेंद्र कवाडेचा जो अवमान झाला त्यातून ज्या प्रतिक्रिया येत आहेत, समाज माध्यमातून लोक जे व्यक्त होत आहेत, त्या वातावरणाने घुसमट निर्माण झालेली आहे, विचाराची घुसमट होत आहे, संभ्रम आणि संशय वाढला आहे. आणि ह्या वातावरणामध्ये प्रत्येकजण जे मत व्यक्त करतोय, जे मत प्रदर्शित करतोय, ते मत प्रदर्शित केलेलं आपण जर पाहिलं तर फार मोठा गोंधळ, संभ्रम आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. कवाडे सरांचे जे चिरंजीव आहेत जयदीप कवाडे यांनी सांगितलं, महाबोधी जो विहाराचं जे आंदोलन आहे त्या संदर्भात त्यांच्या पक्षाने पिटिशन दाखल केली आहे सुप्रीम कोर्टामध्ये, लवकरच ती सुनावणीसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर घटनातज्ञ ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनीसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, तीसुद्धा सुनावणीसाठी सुप्रीम कोर्टामध्ये येणार आहे. आणि ह्या धम्म चळवळीच्या अनुषंगानं समाज संघटित होतोय, परंतु केवळ संघटित भावनिकदृष्ट्या होऊन चालणार नाही, तर त्याचं नेतृत्व करणारे, मार्गदर्शन करणारे हे यांची विचारधारा ही सुद्धा पक्की असली पाहिजे. आता तसं यात काही दिसून येत नाही. आणि म्हणून कवाडे सरांचा जो अवमान झाला नागपूर येथे, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं जी चर्चा सर्वत्र आपल्याला पाहायला मिळते, ती चर्चा जर आपण पाहिली तर कुठली सुसूत्रता त्याच्यामध्ये दिसून येत नाही. दोन भाग ह्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत, एक समर्थकाचा आणि एक विरोधकांचा. आणि ह्या सगळ्या वातावरणाचा परिणाम लोकमनावर, लोकविचारावर हा होत असतो, लोकांच्या मनोबलावर होत असतो. धम्म चळवळीमध्ये, सामाजिक चळवळीमध्ये, सांस्कृतिक चळवळीमध्ये आणि राजकीय चळवळीसुद्धा जे कार्यकर्ते कार्यरत आहेत त्यांच्या मनोबलावर ह्या वातावरणाचा निश्चित परिणाम होत असतो. मित्रांनो, बुद्ध फुले शिवशाहू आंबेडकरांची ही पुरोगामी विचारधारा आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगितली जाते, परंतु दुर्दैवानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारांची ही व्यापक चळवळ आज सैरभैर झालेली आहे. त्यामध्ये एक संघपणा दिसत नाही आणि ज्याला जे वाटेल त्या बॅनरवर जो तो स्वयंभू होऊन आंदोलन करतोय, विचार मांडतोय, मत प्रदर्शित करतोय, परंतु त्याचा कुठलाही परिणाम इथल्या प्रस्थापित व्यवस्थेवर होत नाही. जर ह्या चळवळीला यश मिळा मिळायचं असेल तर संघटितपणे कार्यक्रम पुढे गेला पाहिजे, कार्यक्रम आखले गेले पाहिजे, व्यवस्थेची दोन हात केले पाहिजेत आणि प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये वैचारिक मंथन केलं पाहिजे. आणि वैचारिक मंथन होत नसल्यानं आता चळवळ ही आता स्वयंभू होत चाललेली आहे. आणि म्हणून प्राध्यापक कवाडे सर यांचं चळवळीतलं मोठं योगदान हे निश्चितपणे सर्वजण मान्य करतात, परंतु हा जो प्रकार घडलेला आहे त्यातनं काय निष्कर्ष निघतोय? आंबेडकर चळवळ ही काट टाकते का? विचाराची मोठी घुसळण चालू आहे, यातनं काय निष्कर्ष काढता येईल हे प्रत्येकाने यावर मंथन करणं, विचार करणं हे फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. मित्रांनो मित्रांनो ह्या घटनेबद्दल आपली काय मत असतील आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि ही चळवळ यशस्वी होण्यासाठी आपल्या सूचना ह्या महत्त्वाच्या आहेत, त्या आपण निश्चितपणे ह्या ठिकाणी मांडाव्यात. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं प्रबोधनात्मक विचार, समाजाला चेतवणारे विचार, समाजमनाचा आवाज म्हणून मी व्यक्त होत असतो. एक चळवळीतला पत्रकार ह्या नात्यानं समाजाला बोलकं करणं, समाजाच्या वेदना संवेदना ह्या व्यक्त करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून आतुरता या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.